संजय काका कमळात फुल गेले या उन्हात आता सुकून सुकून गेले, सुकून गेले कमळात फुल.
राम सातपुते का प्रणिती शिंदे खासदार केला?
खासदार केला राम सातपुते.
त्याला शेती करायची आहे, त्यांनी शहाजी बापूच्या पाठीशी खंबीर उभं राहावं.
वन वे बीजेपी आमच्या वन वे वन वे BJP. लोक म्हणते ते देशमुखांचं काम चांगलं आहे तिकडे.
काय काय देशमुखाचं काम नाही, कोणासोबत नाही, शहाजीबापू पाटलांचंच काम.
होणार कोण काय होणार ठीक आता मग आपला पाहुणा आहे.
नवा चेहरा मग चंद्रहार पाटील सुद्धा आहेत.
चंद्रहार पाटलाचा संपर्क कमी आहे. विशाल पाटीलचं पहिल्यापासून संपर्क बी आहे.
एक शंभर फूट शंभर फूट रस्ता केला, तिथनं पडेल खड आणि कुठं काम आहे?
बर, रस्त्याचे काम झाले ते?
नाही ते झाले. आमच्या अंजनगाव माढात तर झाले नाही.
आता विशाल पाटला मागे जनता आहे जास्त.
विशाल पाटील.
हम्म.
बर.
निंबाळकरनं सोडले, कोण म्हणते मोदीनं सोडले, असं एवढंच आहे.
बाबासाहेब देशमुख म्हणले दगडाला मत द्या, आम्ही दगडाला मत द्या.
बर.
वातावरण चाललंय की निंबाळकरासारखं. त्या तालुक्यात मोहिते पाटलाचं काम जास्त.
पहिल्या खासदारांचे?
पहिल्या खासदार चांगला आहे.
खासदारकीचं काय जे काय जण म्हणते लिंबाळकर, काय जण म्हणते ते मोहित्या.
बर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मैदान लोकसभेचे या आपल्या चॅनलच्या कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, आज आपण आहोत आटपाडी या ठिकाणचा जो आज आहे तो अ, बाजार आहे शेळ्या मेंढ्यांचा. तर या अ, शेळ्या मेंढ्यांच्या बाजारात जवळपास तीन जिल्ह्यातील लोक, सातारा, सांगली, सोलापूर व इतर ठिकाणचे सुद्धा जे आहेत ते शेतकरी वर्ग असेल, मेंढपाळ वर्ग असेल, तो या ठिकाणी येत असतोय. आता या अ, लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत लोकसभेविषयीच्या, त्या आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू.
नाव काय तुमचं?
विठ्ठल दळा वाघमोडे.
गाव कुठलं?
बनगरवाडी नंबर एक, चिकमोर.
जवळ.
हा.
बर, सांगोला तालुका.
हा.
शहाजी बापूचा तालुका.
हा.
कसं वातावरण आहे आता तिकडं?
वा- खासदारकीचं काय जे काय जण म्हणते लिंबाळकर, काय जण म्हणते ते मोहित्या.
बर.
हा.
कुणाच आता चांगलं आहे?
आणि चांग- चांगलं जरा व्हायचं मोहित्याच बसल वाटते.
काम कोणाचं चांगलं?
काम तसं लिंबाळकर आता पाणी अशान लोक पाणी सोडायचं म्हणते ते.
बर.
हे चाललंय, दुसरं काय?
पाण्यामुळं निंबाळकराकडे जाते ते?
काय सांगता येत नाही, रातत इकडे होते.
बर.
रातत कल वेगळा होतोय.
अजून अं, दुसरं कसं वातावरण आहे आता ह्यांचं मोहिते पाटलांचं?
मोहित्याच बी बरं आहे की.
हम्म.
निम्या निम्या सुटत मी सांगून तालुका.
बापूच कसं काम आहे ते?
बापूची बी चांगली आहे ती, एक नंबर आहे ती.
बर. ते अं, बाबासाहेब देशमुख, अनिकेत देशमुख.
चांगली आहे ती त्यांची.
त्यांचे पण काम आहे. त्यांची भूमिका महत्वाची राहणार.
हा.
बर. शेतकऱ्यासनी काय अं, कुठलं काय कोण न्याय दिला वाटतं?
आता काय सांगू शकत नाही.
बर.
माणसा मनात काय सांगू शकू?
हा.
उद्या तर कल काय
नाही, शेतकऱ्यासनी कुठला नेता न्याय दिला असं काय वाटतं तुम्हाला?
आता शेतकऱ्याला काय जण निंबाळकर बी म्हणते ती, काय जण बाबासाहेबसाठी मोहित्या बी म्हणते ती.
बर.
ते बाबा तुम्ही कुठला?
मंगेवाडी.
हा?
मंगेवाडी.
मंगेवाडी. कुठला तालुका?
सांगोला.
सांगोला. कसं वातावरण आहे तिकडे?
हाय वातावरण.
मंगेवाडीत कसं आहे?
मंगेवाडी निंबाळकरच्या.
निंबाळकरच. भाजप कसं बाय भाजप?
तर कसं व्हायला?
काम कोणाची जास्त आहेत?
काम इकडे का
भाजपची. ठीक आहे. काय नाव तुमचं?
सूर्यवंशी.
सूर्यवंशी. गाव?
गोरडोडी.
गोरडवाडी, माळशिरस. बर, कसं वातावरण आहे आता माळशिरस मध्ये?
एक नंबर आहे.
कुणाचं?
तुतारी.
लगा तरी माणसं म्हणजे भाजपने काम केली काय?
तुतारी एक नंबर आहे.
बर, तुतारीला कसं चांगलं वातावरण आहे तिकडे?
हो, तुतारी.
का का तुतारी?
म्हणजे मोहिते पाटलामुळे तुतारी.
बर, नाही काम कोणाचे जास्त आहे तिकडं?
आमच्या तालुक्यात मोहिते पाटलाच काम जास्त आहे.
पहिल्या खासदारांचे?
पहिल्या खासदार चांगला आहे.
बर, पहिल्या खासदारांचे सुद्धा चांगले काम आहे.
हो, चांगलं काम केलं.
मग कसं तुतारीचा मेळ लागला?
नाही तरी पण तुतारी लोक मतदान.
बर, म्हणजे तुतारी कशामुळे?
दादामुळं.
दादामुळे. दादामुळे लोक तुतारीकडे जातील.
हा, तुतारी.
बर, लोक म्हणतात आता रणजित निंबाळकरांनी सुद्धा कामं चांगली आहेत, ते- ते ते जो तगडा उमेदवार.
आहे की, ती चांगला उमेदवार आहे.
वंचितनं सुद्धा उमेदवार दिला.
हो.
त्यांच्या मताला कसा फरक पडेल?
काय नेहमी नेहमी पडणार.
बर. आता हे आरक्षणाचा मुद्दा आहे तर माहिती आहे, आरक्षणाचं धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, ह्याचा प्रभाव पडेल का ह्याच्यावर?
पडेल.
मग कुणाला तोटा होईल, कुणाला फायदा होईल?
तसं काय नाही सांगते.
बर काका नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं तुमचं?
हिंगणी.
मग आता कसं चाललंय वातावरण हिंगणीला?
वातावरण चाललंय की निंबाळकरासारखं.
निंबाळकर सारखं?
हो.
का?
का माहिती, पहिला खासदार त्यानं पाणी आणलेलं आहे.
पाणी आणलंय का?
हा.
लोक म्हणते ते आता तुतारीचं वातावरण.
नाही तुतारी ते म्हणून काय करायचं, चालत नाही तुतारी.
तुतारी चालणार नाही?
नाही चालणार.
बरं. तुमच्याकडे तुमच्याकडे कसं आहे?
सांगोला.
काय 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 नाव तुमचं?
बाबासाहेब देशमुख म्हणते तसं.
नाही, तुमचं नाव काय?
बाबासाहेब सुभाष रुपनर.
बर, बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख म्हणले दगडाला मत द्या, आम्ही दगडाला मत द्या.
बर, आता बापूच्या हवा आहे म्हणते तिकडे.
बापूजी हवा असू द्या ना कोणी, बाबासाहेब देशमुख म्हणतात ना दगडाला मत द्या, आम्ही दगडाला मत देणार.
बर, दगडाला?
दगडाला.
का का- कसं बाय?
आमचं प्रेम आहे त्यांच्यावर.
आली का गाडी?
प्रेम आहे आमचं त्यांच्यावर.
प्रेम का? विकास बघून मत द्यायचे का प्रेम बघून?
नाही, विकास त्यांनी केलाच ना, पंचावन्न वर्ष विकास केलाय, काय काय नाही.
मग आता कसं क- पहिल्या खासदारांचं काम कसं?
पहिल्या खरं काय नाही, बाबासाहेब देशमुख म्हणतील तसं.
बरं, आता इथनं मागच्या खासदारांचं काम कसं?
काम काय आलेच नाही आमच्या गावात तर, ते उदनवाडी गावात तर कधी झाले नाही पाच वर्षात.
तुम्ही कुठला आहे भाऊ?
आम्ही कोल्हापूरचा.
कोल्हापूर. कोल्हापूरचं कसं कसं आहे?
म्हणजे पर्यटक चिखले.
बर.
काय म्हणजे आम्ही एवढे इंटरेस्ट असं काम बरं ना आपण बरं, कशाला कोण आला कोण आला, कशाला काय, कशाला लांबड करायचं, तो आला आपलं घर बघणार, आम्ही आमचं काम करायचं का नाही?
बर.
का नाही?
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
माया पुजारी.
पुजारी. कुठला आहे तुम्ही?
कमलापूर.
सांगोला.
सांगोला तालुका.
बरं, आता खासदारकीच्या ज्या आहेत त्या इलेक्शनाच्या तारखा जाहीर झाल्या त्या जवळ आलं, दोन दिवसात आहे मतदान. पुन्हा कसं वातावरण आहे, कोणाला मतदान करायचं?
वातावरण तसं काय, आम्ही रानात फिरतोय, आम्हाला काय माहिती.
रानातलं वातावरण कसं आहे?
रानातलं काय आता काय ऐकायलाच मिळत नाही, तर मेंढरा मागे फिरणार आहे मग.
नाही, अं, ऐकायला नाही मिळत, पण असं समस्या वगैरे काय?
समस्या वगैरे काय आम्हाला काय कळत नाही त्यातलं.
रानात तुम्हाला अडचणी, पाणी आहे का, दुष्काळ कसा आहे?
पाणी काय आता सुटलंय नदीला, तेवढं मिळतंय आम्हाला जनावर.
कोणी सोडलंय का?
कोणी सोडलं तर कशाला ऐकलंय आम्ही.
बर.
निंबाळकरनं सोडले, कोण म्हणते मोदीनं सोडलंय, असं एवढंच आहे ऐकायला.
कोणाचं वातावरण आहे तिथं?
वातावरण आहे निंबाळकरचं जास्त.
त्यांचं जास्त वातावरण. शहाजी बापू.
म्हणजे आहे निंबाळकरचं जास्त.
हा. बर. काका नमस्कार.
नमस्कार.
कुठला आहे तुम्ही?
आटपाडी तालुका.
आटपाडी गाव कुठलं?
उंबरगाव.
उंबरगाव. आता सांगलीचं कसं वातावरण आहे लोकसभेचं, खासदारकीचं?
आता सांगलीच काय विशाल पाटील आहेत का आता?
बर.
हम्म, विशाल पाटलाच वार आहे आता.
लोक म्हणतात संजय काका तगडा उमेदवार आहे.
आहे की संजय काका, पण आता हे जनतेच्या ह्याच्यावर राहते ना.
हा.
हम्म.
कुणाच्या मागे जाईल जनता?
आता विशाल पाटला मागे जनता आहे जास्त.
विशाल पाटील.
हम्म.
बर.
हा.
आणि ते चंद्रहार पाटलांचं कसं आहे?
चंद्रहार पाटलाच बा इकडे काय अजून एवढं रिलेशन नाही, म्हणजे सांगलीकडे आहे, पण इकडे काय पहिल्यांदा असल्यामुळे काय नाही एवढं.
पहिल्यांदा जायचं?
हा, पहिल्यांदा.
पहिलवान आहेत अजून.
हा, पहिलवान आहे.
कसं वातावरण आहे ते?
विशाल पाटलाचं वातावरण आहे.
विशाल पाटील का? विशाल पाटील.
विशाल पाटील म्हणजे पहिलं एकदा होतं ना, इकडे पाण्याची सोय नाही, काय नाही, संजय काका निवडून आलोय, बरोबर आहे. अजून काय इकडे पाण्याची टेंभूच काय नाही.
संजय काकाचे कसे काम आहे?
हा?
संजय काका कसे काम आहेत संजय काकाचे?
हा. संजय काका काम आहे की गावगाव मोठे मोठे गाव नाही, खेडेपाड्याचे अजून काय आहे.
बर.
हम्म, पाणी नाही आमच्या गावाला प्यायला सध्या, आता टँकर चालू आहे.
बर.
हा.
टँकर.
टँकर आम्ही आता चार चार पाच पाच किलोमीटर घागरीनं अं, गाडीवर पाणी आणतो प्यायला.
बर.
हम्म.
एवढी बिकट परिस्थिती चालू आहे.
होय, आता सध्याला चालू आहे.
मग विशाल पाटील.
हा, कोण जर आलं बघा, पाणी आणलं पाहिजे का नाही पाणी?
विशाल पाटील आणलं पाणी.
आता काय निवडून आले आणि आता आणतील का काय ते, आता आणतील की त्यांचं काय ते म्हणा, पण आता सध्याला तर पाणी नाही. हा.
ठीक आहे.
नमस्कार.
कुठला आहे तुम्ही?
अंजनगाव, माढा तालुका.
माढा तालुका.
हम्म.
आता खासदारकीचं वातावरण कसं आहे तिकडे?
अं, चांगला आहे.
कुणासाठी चांगलं?
अं, ब- या, मोहिते पाटला.
मोहिते पाटील का? मोहिते पाटील?
ते आमच्या ज- जवळचा शेजारचा माणूस आहे.
बर.
हा.
हा.
आणि आम्ही त्याला एक बार निवडून दिली, त्याची कामं चांगली आहे ती.
बर.
हा, मोहिते पाटलाच्या, शंकरराव पाटलाच्या जागोजाग शाळा आहे त्या.
बर.
कॉलेज आहे ती.
हा.
हा.
आता म- पहिलं खासदार माहिती आहे का कोण होतं?
माहिती आहे.
कोण होतं?
रणजित निंबाळकर.
त्यांची कामं कशी आहेत?
आमच्याकडे कामच नाही ना, आलं बी नाही.
हा?
हा हा.
आलं पण नाही ते.
आलं पण नाही.
माणसं म्हणते काम जोरात केले ते.
कुठं कामं केली ती जोरात? अर्धा अर्धा.
पाणी आणलं
एक शंभर फूट शे- शंभर फूट रस्ता केला, तिथनं पडेल खड आणि कुठं काम आहे?
बर. बर.
हा.
रस्त्याचे काम झाले ते?
नाही ते झाले आमच्या अंजनगाव मा- माढ्यात तर झाले नाही.
मग आता कसं?
आता काय तुतारी ना आता काय हा.
कार.
नमस्कार.
कुठला आहे तुम्ही?
तळवाडी.
कुठलं तळेवाडी?
इकरगिरी पडेल.
सा- सांगली.
हा.
हा, आटपाडी तालुका.
आटपाडी.
आता विशाल पाटील, संजय पाटील, तिघं पण पाटील, चंद्रहार पाटील, कसं वातावरण? कुठल्या पाटलाचं वातावरण?
आता आपल्याला एवढं काय माहिती नाही हो. एवढं त्यात आपण त्या क्षेत्रात नाही तर कोण कसं आहे, कोण कसं आहे.
कशा बाजारला आलता का?
बाजारला.
काय आणलं?
काय नाही, असं झालं.
घेतलं का नाही काय?
नाही का.
फेरफटका मारा.
हम्म. फिरणं.
कसा बाजार वाटतोय, कसा बाजार?
हाय, बघून आहे, बरं आहे आहे. चांगलं आहे.
लोकसभेचं काय होईल मग?
आता ते आता काय गावलंय का कुणाला?
जनता म्हणत असली बाबा गावात चर्चा चालत असेल.
काय नाही एवढं काय, आपले आपली जनावर आहेत, जनावर मागे फिरणार वाळली उसा.
बर, उस वाळली.
वाळली उसाबरच होते हो.
बर, आता लोक म्हणते की ह्याचं काम चांगलं आहे, त्याचं काम, असं काय तर चर्चा.
काय चांगलं आहे, ज्याने केले त्याचं नाव निघतेच की.
कोणी केलंय?
हाय, चालूच आहे की.
बर, ठीक आहे. हो, कुठला आहे? गारोडी. गारोडी म्हणलं तर मान तालुका माढ्यात येत आहे. आता कसं वातावरण आहे माढ्यात? हा? कसं कसं तुम्हाला काय वाटतंय?
मला
बर बर बर. हो का- बाबा कुठला आहे तुम्ही? कुठला आहे? इकडे या. असं बघा इकडे. कुठला आहे तुम्ही?
बाळवाडी.
हा?
बाळवाडी.
अं, तालुका?
आटपाडी.
इथलंच आहे व्हय. मग सांगलीत कसं वातावरण आहे?
आता काय बोल
लोकसभा खासदारकीचं.
काय बोलले?
खासदारकीचं कसं वातावरण?
खासदार आहे.
तीन पाटील आहे ते संघच, विशाल पाटील, चंद्रहार पाटील, संजय पाटील, यांचं कसं वातावरण?
आहे, बरं आहे.
हा?
बरं आहे की.
बरं आहे का? कुणाचं बरं आहे? कामं कोणा चांगली आहेत? काय शेतकऱ्यांसाठी कोणा चांगली काम आहे?
शेतकऱ्याचा कोणी बघितले रे बाबा, आम्ही इकडे राहणार कशाला आम्ही बाजार.
तुम्ही कशाला आलताय आटपाडीला? काय आणलं?
काय नाही, मोकळं.
मोकळं चालतंय. ठीक आहे, ठीक आहे. बस पाणी बिणी आहे का?
पाणी आहे.
आहे का? शेतीला आहे.
आहे, शेतीला कसलं थोडा आहे.
बर. ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
सागर खरात, बाळेवाडी.
बाळेवाडी, आटपाडी तालुका.
आटपाडी तालुका.
आता सांगलीचं लो- लोकसभेचं कसं वातावरण चालू आहे?
विशाल पाटील.
का विशाल पाटील?
विशाल पाटील नव्या चेहऱ्याला जरा संधी द्यायची आहे आता.
बर.
का संजय काकांना दहा वर्ष भोगली, आता बाद झाले त्यांना.
नवा चेहरा मग चंद्रहार पाटील सुद्धा आहेत ना.
चंद्रहार पाटलाचा संपर्क कमी आहे, विशाल पाटीलचं पहिल्यापासून संपर्क बी आहे आणि दादा घराण्यातला असल्यामुळं त्याला संधी द्यायची आता.
बर.
अं, <clears throat> Chandrahar पाटलांचा तिकडे संपर्क कमी आहे.
संपर्क म्हणजे ते आलाच नाही ना, संपर्क कसला?
संजय पाटलांचं कसं?
संजय पाटील मागच्या पाच वर्षात आला होता, त्याच्यावर अजून बी आलाच नाही.
बर. संजय पाटलांचं
आता मत मागायला एक दिवशी येईल, पुन्हा पुढच्या पंचवार्षिकलाच येणार, तोपर्यंत येतच नाही.
बर. आता इथं कोणाच्या ह्याच्यावर मतदान होईल? मोदींच्या ह्याच्यावर होईल का संजय काकाच्या होईल का विशाल पाटलांच्या?
मोदीच्या ह्याच्यावर झालं तर संजय काकाला थोडीफार मतदान होईल, नाहीतर विशाल पाटलाला मतदान चांगल्यापैकी होईल आटपाडी तालुक्यात.
आता मोदींनी जे आहे ते चारशे पारचे हाक दिले.
काय काय होत नाही आता.
बर. काय अं, देशात कोणाचं आहे?
देशात मोदीच येईल.
देशात मोदी.
होय.
सांगली?
सांगलीत विशाल पाटील येईल.
विशाल पाटील. आता काँग्रेसने काय विशाल पाटलांना तिकीट दिले नाही, अपक्ष उभा राहावं लागलं.
दिलं नाही आता ते त्यांच्या जरा आतमधला विरोध असल्यामुळे त्यांचं जरा असं केलं या, तरी सुद्धा जनता त्यांच्या पाठीमाग ठामपणे उभा आहे.
हा हा. बरं, आता बाजारला कसं काय आणलेलं का आपलं?
नाही असंच फिरायला आलोय.
तुम्ही कुठला आहे बाळवाडी.
आम्ही बाळवाडी.
बाळवाडी म्हणजे सगळं विशाल पाटील. हा, बाबा नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं तुमचं?
लिंबोड.
नाव काय?
नाव हरिदास सामंत.
काय आणलं? बक बकर आणलंय बाजार?
बकरा.
बर, विकला नाही का अजून?
काय मागते.
मागते ते का नाही? कितीपर्यंत मागते?
मागते छत्तीस पत्र.
छत्तीस टक्के.
हो.
बर, द्यायचा नाही?
दे आहे बरं.
कितीपर्यंत द्यायचं?
दे चाळीस पत्र.
बरं, आता काय माहिती आहे का, लोकसभेला लागलंय इलेक्शन, कसं वातावरण आहे तुमच्या गावात?
चांगला आहे वाटतं.
चांगलं आहे. कुणाचं?
हा.
कुणाच कुणाचं वातावरण?
काका कडे.
संजय काका. का बरं संजय काका? लोक म्हणतात की विशाल पाटलांनी जोर लावलाय.
कोण म्हणतोय इकडलं, कोण म्हणतोय तिकडलं.
लोक म्हणतात की विशाल पाटलांना ह्या भागात जोर लावलाय.
लावलाय जोर त्याने बी चांगला. दोघांचं बी आहे टार्गेट.
आणि चंद्रहार पाटलांचं कसं?
त्याचं आहे मॅडम.
मीडियम. मागल्या वेळेस सारखं होईल का?
होय, होणार.
कोण, संजय पाटीलच?
आता कसं होतंय बाबा, काय आता चालू तर लोकसंख्येवर राहणार का आपल्यावर आहे दो- दोघांच्यावर?
नाही, पण अं, कसं आहे माहिती आहे का प्रत्येक
राहिलं कल जकडे फिरेल तिकडे त्याचं काय उद्याच काय सांगा.
बर, म्हणजे संजय पाटीलच.
हं.
का बरं संजय काय का काम वगैरे कसे आहे संजय पाटील?
काम कसे आता कोणाला आवडेल ती क- जाणार, कोण काय होणार ती का आता मग आपला पाहुणा आहे.
बर. हा, पाहुणा नाहीच की, पण तुम्हाला काय वाटतं बाबा, आपण एक उमेदवार निवडून
अ, कोण क- कोण काय म्हणणार, कोण काय म्हणणार राहते तिथे.
बर.
बारा घरची बारा, कोण काय बोलणार, काय म्हणणार.
तुम्ही कुठला पाहुणा? धुळदेव. धुळदेव मानखटाव. तिकडे कोणाचं आहे माढ्यात? माढ्यात वातावरण कोणाचं लोकसभेला माहित नाही. खासदार कोण आहे तुमचं?
खासदार जयकुमार गोरे.
नाही, आमदार आहेत जयकुमार गोरे, पण खासदार?
माहित नाही. कोण तुम्ही कुठला? बोलतोच आहे. कोण खासदार आहे माहित आहे? आता ल- खासदारकीचे इलेक्शन चालू झाले, मग माहित नाही उमेदवार पण आपल्याला. रणजित सिंह निंबाळकर आहेत भाजपकडं, अं, शरद पवार गट राष्ट्रवादी त्यांच्याकडं धैर्यशील मोहिते पाटील आहेत, अजून बरेच उमेदवार आहेत. काय वाटतंय? काय नाही. बर, कुठला आहे आजी तुम्ही?
धुळदेवचे.
धुळदेवच आहे तुम्ही पण?
हो, ती बागल काही नातू आहे.
बर, ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
संतोष.
गाव?
पारे.
हा?
पारे पारे.
सांगोला.
सांगोला.
कसं वातावरण आता माढ्यात लोकसभेत?
चांगलं आहे वातावरण.
कुणासाठी चांगलं?
धैर्यशील भैयासाठी.
धैर्यशील भैया. लोक मध्ये शहाजी बापून काम केले, त्यामुळं आता अं, निंबाळकरांचं काय?
आणि हे माणसं आहे बाबासाहेब देशमुख.
कुणाचे? देशमुख. देशमुख म्हणते तसं.
देशमुख.
बर, का बरं देशमुख?
देशमुख आपला नेता आहे.
बर, काम कसे आहेत देशमुख?
चांगले आहे ते काम.
बाबासाहेब देशमुख म्हणते की पूर्व दिशा.
पूर्व दिशा.
बर, नमस्कार.
नमस्कार.
कुठला आहे तुम्ही?
चिकमोत, चिकमोत, जिल्हा सोलापूर.
तालुका बरं, शहाजीबापू पाटलांचा तालुका.
हा, शहाजीबापू पाटलांचंच गाव.
बरं, कसं वातावरण आहे माढ्यात तुमच्या सांगोल्या गावात?
वन वे बीजेपी आमच्या.
One way.
One way BJP.
लोक म्हणते ते देशमुखांचं काम चांगलं आहे तिकडे.
काय काय देशमुखाचं काम नाही, कोणासोबत नाही, शहाजीबापू पाटलांचंच काम एक नंबर आहे.
बर.
हा.
अं, बाबासाहेब देशमुखांची भूमिका फार महत्वाची राहणार आहे म्हणते की, अं, बरोबर.
नाही, सांगोला तालुका तरी पण मायनस मध्ये जाणार ना. शहाजीबापूच्या पार्टी वीस पंचवीस हजारांनी लीड देणार सांगोला तालुका.
का सा बापूंची पार्टी?
पाणी आणलं निंबाळकर साहेबांनी आणि बापूंनी.
बर.
बारामतीला जे चोरलेलं पाणी होतं ते निवडून आलं का आठव्या दिवशी आणलं निंबाळकर साहेब.
बारामतीला कोण चोरलं?
पवारांनी आणि मोहिते पाटलांनी पाणी चोरलेलं होतं. चोरलेलं पाणी आणण्याचं काम शहाजीबापूंनी आणि निंबाळकर साहेबांनी केलं. त्यामुळे तालुका आमचा भरभरून मतदान करणार आहे निंबाळकर साहेबांनी.
बर. आता लोक म्हणते की मोहिते पाटलांनी चांगली मोठ बांधली आहे तिकडे.
मोठ ह्याच्या अगोदर कुठे गेली होती मोठ? ह्याच निवडणुकीला मोठ कशी काय आली ना? बंडखोरीत गेली ना त्यांनी, गद्दारी केली, बीजेपीला फसवलं त्यांनी, बीजेपी कडून सगळी कामं करून घेतली आणि आता शरद पवाराच्या मांडीवर जाऊन बसले. आता त्यांच्या शब्दात आपल्यासारख्या माणसांना काय माहित आहे ना. पण पण जे आजपर्यंत बीजेपीने विकास झाला ह्याच्यावरच मतदान लोक देणार आहे. ते असल्या बा लोकांना भावनिक करून लोक मत मिळणार नाही अजिबात.
शेतकऱ्यांचा प्रश्न कोण सोडवलं वाटतं?
शेतकऱ्याच बीजेपी सरकार महायुती महाविकास महा महायुती सोडवणार.
महाराष्ट्रात आता सध्याला मोठमोठे प्रश्न, आरक्षणाचा प्रश्न असतील, इतर प्रश्न असतील, प्रलंबित आहेत, मग ती प्रश्न कोण सोडवलं?
देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकार आणि मोदीच्या नेतृत्वाखाली भारत सरकार प्रश्न सोडवेल.
देशात कोणाचे?
देशात बीजेपीच येणार आहे. नरेंद्र मोदी बीजेपीच येणार आहे ना.
सगळं बीजेपीच.
इथे एखादा खासदार निवडून येऊन पण फायदा नाही ना. देशात सरकार बीजेपीच येणार आहे ना.
एखादा खासदार आला काय आणि गेला काय फरक पडणार नाही काय. चारशे पार शंभर टक्के होणार.
तुमचं काय मत आहे एकंदरीत बघितलं तर लोकसभेत?
भाजप भाजप.
भाजप का भाजप?
काय नाही, लिंबाळकरांनी आणि आमच्या शहाजी बापूंनी भरपूर लोकांना सहकार्य केलंय.
बर.
हम्म, रस्ते दिले, कॅनल्स पाणी दिले आणि ज्यांना हा, पाण्याबाबतीत मोहिते पाटील पाणी जीव देत नाही ना सांगोल्याला. आता पण तो साठ वर्ष त्याने एकच काम केलंय, पाणी नाही सोडायचं सांगोल्याला, एवढंच काम केलं. हा, दुसरं काय लय काम केलं नाही त्यांना सांगोल्यासाठी. हम्म.
आता बाबासाहेब देशमुखांची सुद्धा भूमिका ही राहणार आहे महत्वपूर्ण.
हो, बाबासाहेब ते त्या पक्षात ती काम करणार, बापू बापू आहे पक्षात.
त्यांची मतं फुटतेली की.
त्यांचा प्रश्न आहे आता. बापूच काम चांगला आहे एवढं सांगतो आणि बापूच्या पाठीशी लोक राहतील बाबा, शंभर टक्के खात्री आहे आम्हाला. शंभर हो.
देशमुखांची मतं जे जाणार आहेत त्यांच्या पण मताचा प्रभाव पडणार आहे.
त्यांचं लय काय आपल्याला माहिती नाही. हम्म.
किती लीड भेटली तालुक्यात?
तालुका वीस पंचवीस हजारांना लीड जाईल कमळाला.
बर.
कमळ.
कमळाला.
हो.
बर.
बापू बापूच्या मागे लोक जातील, शंभर टक्के जातील आणि शेती चांगली होईल बापूमुळे.
बापू.
हा.
मग
आता पतवर पाण्याचा काही विषय झाला नाही.
आता अशा पण चर्चा चालू आहे बरेच भागात की जेव्हापासनं अं, खासदार साहेब निवडून गेले तेव्हापासून एकदा सुद्धा गावाला भेट
नाही नाही, आमच्या गावात महिन्याला येत होतो बापू बरोबर, कंटिन्यू दौरा असायचा त्यांचा आणि आम्ही स्वतः डोळ्यानं बघितलंय त्यांना. हा, बरेच कामं त्यांनी मार्गी लावलेत, बापू बरोबर फिरलेलं बघितलंय, असं काय नाही.
नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं तुमचं?
कामती खुर्द.
मोहोळ. कुणाचं वातावरण आहे तिकडे मोहोळ? सोलापूर. सोलापूर.
हा.
सोलापूर जिल्हा.
सोलापूर जिल्हा.
आणि ही कसं आहे मग आता राम सातपुते का प्रणिती शिंदे खासदार केला?
खासदार केला राम सातपुते.
बीजेपी का बरं बीजेपी?
हे आता त्याच्या त्याच्या मर्जीचा प्रश्न आहे.
तुमची मर्जी का?
असं राम सातपुते.
राम सातपुते कशी काम आहे त्यांची?
बघून बघून आहेत. हा.
प्रणिती शिंदे कशी काम आहे?
आता त्यांच्या म्हणजे जास्त त्यांच्या भागात त्यांनी करणार, आपल्या भागात आपल्या जरा मत कुणाच जास्त आहे.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय?
सर्जेराव मासाळ.
सर्जेराव मासाळ. कुठलं गाव?
मासाळवाडी.
माण तालुका?
नाही नाही, आटपाडी.
इथं एक मासाळवाडी आहे.
इथंच आहे. दो- हा, मासाळवाडी जे आपलं आटपाडी पलीकडे दोन तीन किलोमीटर आहे.
बर. अं, कसं वातावरण आहे मग सांगलीत लोकसभेला खासदारकीचं?
खासदार लोकसभा लोकसभेला विशाल दादाचं वातावरण टाईट आहे.
हा? विशाल दादा लोक म्हणतात संजय का काकाने लय काम.
संजय काका कमळात बोल गेले या उन्हात आता सुकून सुकून गेले, सुकून गेले कमळात.
चुकून गेलं.
सुकून गेले.
बर. विशाल पाटलांचं कसं आहे?
विशाल पाटील दोन तीन लाखांनी येईल.
आता मागच्या वेळेस तिहेरी लढत झाली त्यात विशाल पाटलांना फटका बसला, मग आता कसं होईल?
ते विशाल दादाची मतं गोपीचंदला गेली हो.
आता चंद्रहार पाटला जाते रे.
चंद्रहार पाटलाला संजय काकाची मत मतदान जाणार.
बर, संजय काका कसं काय?
ते तसे सिस्टीम.
बर, या तुमच्या भागात काम चालू आहे ना?
कसे?
कुणाचे काम चालू आहे?
आमच्या भागात अनिल भाऊ कामं चालू आहेत.
अनिल भाऊचे. मग अनिल भाऊचा पाठिंबा इकडे असणार का आता?
कोणीकडे?
संजय काकाचे.
संजय काकाला पाठीमध्ये असला तर अं, संजय काका चालत नाही ना. अनिल भाऊ उभा राहिला ना, अनिल भाऊ आता वारलं.
नाही, अनिल भाऊचं जे अं, कुटुंब असेल त्यांचा जो पाठिंबा असणार तो आता संजय पाटील असेल, कारण ते महायुतीतले उमेदवार होते ना.
बरोबर आहे हो, पण अं, अं, जनतेची नाराजी आहे संजय काकावर.
बर, जनतेची जनता कोणाला कौल देते?
विशाल दादाला.
विशाल पाटला. विशाल पाटला तुमचे कसे काम आहेत?
विशाल पाटलाचं काय सत्तेतच नाही तर काम कुठून येईल? त्यांना निवडून दिलं असतं तर अं, यांनी दहा वर्षात काय केलंय हो? काय सुद्धा केलं नाही सगळं.
लोक म्हणते ते शेतकऱ्यांनी पाणी मिळायला लागलं.
त्याचा काय पाण्याचा आणि त्यांचा काय संबंध आहे? अनिल भाऊचा आणि पाण्याचा संबंध आहे, त्यांचा काय संबंध नाही पाण्याचा. उगा आता हे म्हणायचं आहे नुसतं गावात चार टके गोळा करायचं तेवढं म्हणायचं, काय संबंध नाही पाण्याचा त्यांचा, विषय नाही पाण्याचा.
विशाल पाटील नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
सुभाष कदम, गाव कवठुळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हा. कसं वातावरण आहे लोकसभेत सांगली?
लोकसभेचं विशाल पाटलाचं वातावरण आहे.
बर, काय विशाल पाटला?
काम दादा घराणा आहे, त्यांनी जनतेची कामं केलेला घराणा आहे आणि तरुण तडफदार पोरगा आहे.
आता ह्यांनी पण काम केले म्हणते.
काय काय काम कुठलं केलेलं नाही, काय नाही, कुठे केलं असेल ते आम्हाला माहित नाही. आमच्या गावाकडे तर काय केलेलं नाही.
चंद्रहार पाटलांचं काम कसं?
चंद्रहार पाटील उलट गरीब घराण्यातला चांगला पोर आहे, पण अं, मतदान अं, कमी पडते चंद्रहारला, म्हणून आम्ही विशाल पाटलाला देणार आहे.
तुम्ही साथ दिली तर होईल की चंद्रहार?
नाही, एक दोघांनी देऊन का करायचं? कुठं कुठं नाही नाही, थेंबे थेंबे साचत नाही.
थेंबे थेंबे तळे साचे.
ती सुद्धा चांगला आहे, ती सुद्धा चांगला आहे, पण आम- मतदार गावला दोन्हीच्या कात्रीत, म्हणून आम्ही विशाल पाटील केले.
बर, मग विशाल पाटील करतील काम?
हो, काम करणार.
संजय पाटील करत नाही
नाही नाही, ते सापडतच नाहीत कुठं.
कसे काम आहे त्यांचे?
काम का त्यांनी केली असतील मागू कुठं, पण आम्हाला काय माहित नाही.
बर, मग आता गावात वातावरण कसं आहे?
आमच्या गावाला तर काही नाही केलेलं. काय बरोबर आहे, काय कमळाच आहे, विशाल पाटील आहे, चंद्रहार दादा आहे, सगळं आहे.
तुमचं कसं मत आहे?
आमचं विशाल पाटील मत.
विशाल पाटील. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
मायणी.
बरं, आता लोकसभेच्या ज्या इथे ज्या निवडणुकीत जवळ आले मतदार आहे सरकार, कसं वातावरण आहे मायणी?
हा. मायणीत जा आपलं धैर्यशील मोहिते पाटील यांना.
पहिलं खासदार निंबाळकरांचे काम कसे?
त्यांचे पण आहेत बऱ्यापैकी, पण आता जरा
मोहिते पाटलांचं वातावरण, काम कोणाचे जास्त आहे?
मोहिते पाटील आता अगोदर काय मोहिते पाटील काय काय ह्या मतदारसंघात काय का लोकप्रतिनिधी म्हणून नव्हतेच ना, त्यामुळे त्यांचं काम तसं सांगू शकत नाही, पण वातावरण तरी मोहिते पाटलांच्या बाजूने.
तुम्ही कुठला?
अकलूज.
अकलूज. हा, कसं वातावरण आहे अकलूजमध्ये?
अकलूजमध्ये मोहिते पाटलाचंच वातावरण.
लोक म्हणते की आता म- रणजित सिंह निंबाळकरांनी चांगले मूर्त बांधले.
हा, किती जरी बांधली असली तरी कामं त्या मानाने दिसली नाहीत पाच वर्षात. त्यामुळं मोहिते पाटलाचं नाव आणि चर्चा मोहिते पाटलाची.
का मोहिते पाटलांचं?
पहिल्यापासून कामं त्यांनी केलेली आहेत. संस्था आहेत त्यांच्या बऱ्याच, दूध संस्था आहेत, त्या शिक्षण संस्था आहेत, त्या अं, रस्ते वगैरे त्यांनी बांधलेले आहेत. मग भाजप तरी कुठं दुधासारखं धुतलेलं आहे. भाजप बी पक्ष संपवण्यात आणि नेते संपवण्याच्याच पाठीमागं आहे. पैसा जोर आणि सत्तेचा जोरच त्यांचा आहे ना, दुसरं काय? पक्ष संपवणं आणि नेते संपवणं याच्याच पाठीमागे भाजप लागलेलं आहे. मग त्यांना मत देण्यापेक्षा बा बाकीचे पक्ष मोठं केलं चांगलं ना.
कुणाच मग कुणाच जमणार?
आता शरद पवारांची तुतारी वाजणार.
तरी वाजणार.
नक्की वाजणार.
देश.